nathuram गोडसेंनी ज्या शांत डोक्याने गांधींची हत्या केली, त्याच शांत पद्धतीनं devendra fadnavis हे समाजासमाजात भांडणं लावतायत, असं उथळ वक्तव्य हर्षवर्धन सपकाळांनी केलं. आणि मग प्रश्न पडला की इतक्या उथळपणे आपल्या बौद्धिक दिवाळखोरपणा दाखवत अशा पद्धतीनं टीका करणं हे काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांना शोभतं का? या आधी देखील त्यांनी आजवर अनेकदा अशीच उथळ आणि भडकाऊ विधानं केली आहेत. त्यामुळे आपली पातळी सोडून बोलणाऱ्या सपकाळांचा आधीच्या वक्तव्याचा नेमका इतिहास काय आहे तपासून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. खरं तर लोकशाहीमध्ये टीका करण्याचा अधिकार हा प्रत्येकाला आहे. मात्र टीका करताना समोरची व्यक्ती कोण आहे, नेमकं काय बोलतीये याचा विचार हा खरं तर राजकीय नेत्यांनी करायला हवा. मात्र तसं सध्या होताना दिसत नाही. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष असणाऱ्या हर्षवर्धन सपकाळांनी काल मुंबईतल्या गांधी भवन इथं एक पत्रकार परिषद घेतली आणि यावेळी बोलताना त्यांनी आपली बौद्धिक दिवाळीखोरी बोलून दाखवली. मुख्यमंत्री devendra fadnavis यांची तुलना थेट नथुराम गोडसे याच्यासोबत केली. नथुराम गोडसेंनी गांधीला गोळ्या घातल्या आणि devendra fadnavis हे महाराष्ट्रासारख्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे अशा पद्धतीनं त्यांच्यावर टीका करणं योग्य नसल्याचा सूर सगळ्याच वर्तुळातून उमटला. खरं तर याआधी देखील सपकाळ यांनी महात्मा गांधींची हत्या हा स्वतंत्र भारतातील पहिला दहशतवादी हल्ला होता आणि नथुराम गोडसे हाच पहिला दहशतवादी होता असं खळबळजनक वक्तव्य केलं होतं. एवढंच नव्हे तर त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांवरही अप्रत्यक्ष आणि आक्षेपार्ह टीका करत गांधी हत्येच्या कटातील सह आरोपी ब्रिटिशांकडून पेन्शन घेणारा होता असा गंभीर आरोप केला होता. त्यामुळे अशा पद्धतीची बिनबुडाची वक्तव्य करणं, टीका करणं हे काही पहिल्यांदाच घडतंय असं नाहीये. आता मात्र त्यांनी फडणवीसांची तुलना नथुराम गोडसे सोबत केली. यावर भाजपाकडून प्रत्युत्तर आलं. नवनाथ बन यांनी सपकाळ यांच्या वक्तव्याचा निषेध केला. हर्षवर्धन सपकाळ यांचं वक्तव्य म्हणजे निर्लज्जपणा आणि नालायकपणाचा कळस अशी टीका बन यांनी केली. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ हे गोडसे नाहीत तर महाराष्ट्रात गोडवा निर्माण करणारं नेतृत्व आहे. त्यामुळे जनतेनं एकदा नाही, दोनदा नाही तर 3 वेळा देवाभाऊंना निवडून दिलंय. हर्षवर्धनजी, तुम्ही अशा पद्धतीचा नीचपणा करणार असाल तर जनता आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तुम्हाला जशास तसं उत्तर देतील असा इशाराच नवनाथ बन यांनी दिला. मात्र खरं तर हर्षवर्धन सपकाळ ज्यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झाले, त्यांच्या वाटेला हे पद आलं तेव्हा राज्यात काँग्रेस पक्षाला आलेली मरगळ हे सपकाळ दूर करतील, पक्षाला नवसंजीवनी देतील असं सगळ्यांनाच वाटत होतं. मात्र तसं काहीच घडलं नाही. उलट राज्यातले जुने जाणते नेते, काँग्रेसची जुनी मातब्बर काँग्रेसची घराणी ही त्यांना सोडून गेली आणि आता येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही काँग्रेसचं नेमकं काय होणार आहे हा प्रश्नच आहे. अशी सगळी स्वतःच्याच पक्षात परिस्थिती असताना, स्वतःच्याच दिव्याखाली अंधार असताना सपकाळ मात्र मुख्यमंत्र्यांवर वाटेल तशी टीका करतायत आणि त्यामुळेच प्रश्न पडतोय की हर्षवर्धन सपकाळांचं डोकं खरोखरच ठिकाणावर आहे का?
हर्षवर्धन सपकाळांच्या या मताशी तुम्ही सहमत आहात का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.